ज्या व्यक्तीला तुमचा त्रास होतो, जी व्यक्ती तुमच्यावर जळते, ती व्यक्ती तुमच्या मुलांवरही जळते. असे खूप कमी लोक असतात जे लहान मुलांना लहान मूल समजतात, कारण लहान मुलं ही इझी टार्गेट असतात इनडायरेक्टली त्रास देण्यासाठी. तुम्हाला कोणी नापसंत करत असेल तर हाय चान्सेस आहेत की ते तुमच्या मुलांनाही पसंत करणार नाहीत. म्हणून अशा लोकांच्या देखरेखीखाली मुलांना अजिबात सोडू नका. तुम्ही म्हणाल माझा भाऊ चांगला आहे, वहिनीला इग्नोर करूया. नाही. माझी बहीण चांगली आहे, तिच्या नवऱ्याला इग्नोर करूया. नाही. माझी चांगली मैत्रीण आहे तर तिच्याकडे 2-3 तासासाठी मुलांना सोडून देते. नाही. मी तर म्हणते तुमच्या मावशीचे घर असू द्या, तुमच्या आत्तीचे घर असू द्या, कोणाचेही घर असू द्या, ज्या ठिकाणी तुम्हाला थोडं जरी अनकम्फर्टेबल वाटत असेल, थोडेही नेगेटिव्ह वाईब्स येत असतील, तिथे मुलांना सोडू नका. कारण तुम्ही मोठे आहात, तुम्ही मॅच्युअर्ड आहात, तुम्हाला गेम्स, चालाखी आणि टोमणे हे सगळं कळतं. पण मुलं लहान असतात, निर्मळ असतात, त्यांच्या आत्मविश्वासाचा कधी चकनाचूर होईल हे तुम्हाला कळणारही नाही. म्हणून मुलांच्या बाबतीत योग्य आणि निवडक माणसांवरच विश्वास ठेवा.